पार्थ वगैरे आला का घरी?
काय माहिती बघ, आला असेल.
आता पाऊस लागून गेला की लागतंय अजून?
हा, आता जरा जरा आहे, थोडा थोडा आहे.
जा पार्थाकडे जा, तिकडे कुठे. आणि नानू नानू कुठे गेला? मामाकडनं आला?
हा.
चांगलाच पाऊस लागता वाटतं रे.
सुरू झालाय आता.
हा, छत्री तरी आणलंय. दादा मोबाईल घेऊन आलाय की हॉटस्पॉटला? वासरू मोठा झाला का दाखव जरा.
हा.
वासरू मोठा झाला काय?
वासरू झाला.
कोण आहे पार्थ?
लाईव्ह.
कोण आहे?
बघ.
अरे पार्थ.
पाहत आहे.
अहो फोन तर चालू आहे पहिले का? कुठं दाखवता? ब्लर ब्लर दिसत रे.
थांब.
नेट स्लो आहे वाटतं.
हा बघ.
अरे लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, उघडा काय? खाली जा, बावडीवर जा बघूया. कोण झालं? तू झालं का? हॅलो. काय रे, नेट गेला की काय? नेट गेला की काय? हा. जा बावड्यावर जा बघूया. लाईव्ह स्टार्ट केला रे, बघूया म्हटलं जमता काय, बरोबर होता काय. आणि नानू कुठे गेला नानू?
ना, पेवतायत.
पेवताय, जा मग खाली जा बघूया. पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ टाका पाठवायला सांगितली होती पेवतानाची.
हा. मीच जात नाही.
मेले तुम्ही, आलसी तुम्ही, बाकी काय नाही. नीट मोबाईल तर हळवतो किती. चांगलाच पाऊस लागला रे. आणि आपल्या ते आणि ते आपलं हे आहे काय स्टेज बांधलेलं तर आहे की चांगला?
सुरू झालाय पाऊस जोरदार. आहे, रान उगवलाय.
जा बघूया, तिकडे जा बघूया. अरे खालून जा, पाणी काय पायाला घाण लागते. वा वा, तिकडून पायऱ्यान जायचं तर इकडून उड्या टाक.
चिखल झालाय सगळा.
जा ना, काय पायाला माती लागतंय. ते हे उभे खांबे पडणार नाही ना? व्यवस्थित आहे ना? अरे वरती पण रान आलाय का?
काय माहित. हा.
अरे वरती पण रान आला. अरे बापरे, अरे हे रान साफ करायला लागेल गेल्यानंतर पुन्हा.
तेच.
अरे भरपूर मोठा आला रान तरी.
हम्म.
त्या बाजूच्या मळ्या लावलं नाही का संतोषनी?
नाही, काय नाही, कोणीच नाही लावलेलं आहे.
अच्छा अच्छा, चला जा बघू, नानू दाखव. नीट दाखव रान, काय तंगडा खाली दाखवते असं, नीट मोबाईल धर. भरले, भरपूर भरले. तू छत्री आणलंय की नाही?
आणले.
तीन कोण जॉईन झालं बाबा? कोण एकटा नानूच एकटा पेवताय का?
आ.
नानूच आहे का एकटा पेवताय?
नाही, भरपूर आहेत.
हा.
हम्म.
ते त्याला तू तरी साफ केला नाही का रे?
काय केलेली?
तली तली साफ नाही केला?
केलेली, थोडीशी माती राहिली.
व्हाईट व्हाईट पाणी दिसतं ना?
हा, माती आहे जराशी ती.
नीट दाखव. भरलंय, चांगली भरलंय रे.
हा.
चांगली भरलंय म्हटलं.
हा, पावसच पडताय ना.
नानू कुठं आहे?
ब्लॉग काम दाखवतो. हा बघ.
अरे नानू.
सेम आहे. हो, कोण जाड्या कोण आहे? हा जाड्या कोण?
हा.
हा जाड्या कोण आहे? दिने.
दिन्यादा.
इस.
हा.
अजून कोण?
अजून कोण, सगळं पोरी आहेत वरचणी.
बरा उभा राहा. चालून दाखव, चालून दाखव काकाला.
हं.
काकांना चालून दाखव. बाय बाय.
गटारी झाली काय काल?
हाय, ठीक आहे.
हॅलो. काल गटारी गेला काय रे?
खाली जात नाही.
चालेल चल. हॅलो. शुभम.
हा.
चल मग चल, पाऊस लागतो ना.
काय?
पाऊस लागतो ना.
दाखव.
हा.
ठीक आहे, चालेल. चल मग.
हा.
हा, चल.
हा. हम्म.
आर्म लिंक कोण? Arm link.
अबो दादा, दादा, राजू दादा.